शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. विद्यार्थ्यांना कशा प्रकारे अभिप्रेरित करणे योग्य आहे? निवडलेल्या अध्ययनाद्वारे, प्रासंगिक अध्ययनाद्वारे, सखोल अध्ययनाद्वारे, पाठांतरद्वारे अध्ययन. बरोबर उत्तर सी. फलक लेखन शैक्षणिक साधनांच्या कोणत्या समूहांतर्गत केले जाते? श्राव्य साधन, दृश्य किंवा दृक साधन, दृकश्राव्य साधन, यापैकी नाही. योग्य उत्तर बी. किंडरगार्टेन या शिक्षण प्रणालीचे प्रतिपादन टिंबटिंबने केले. स्पेन्सर, पियाजे, फ्रोबेल, मॉन्टेसरी. बरोबर उत्तर सी. खालील वस्तुनिष्ठ प्रश्न कोणता? लघु उत्तरी प्रश्न, मुक्त उत्तरी प्रश्न, सत्य किंवा असत्य, निबंधात्मक प्रश्न. बरोबर उत्तर सी. सृजनात्मकतेच्या पोषणासाठी खालील पद्धतीची मदत घेतली पाहिजे. ब्रेनस्टॉर्मिंग, व्याख्यान पद्धती, दृकश्राव्य साधन पद्धती, वरील सर्व. योग्य उत्तर आहे ए.